झोपलायच काय रे? तू जागा राहा, ती महाराज जातील, मी आज चाललोय. बाहेर साधू महाराज आलेत, लांबून आले, लांबून.
लांबून का कंबरला तिडा देऊन?
त्यांनी काय सांगितलं? लांबून आले बाबा, लांबून आलेत म्हणते.
लांबून किती लांबी आहे?
बघा की टेप आहे का हात लावून देतो त्याला.
काय बोलतोय? तुझ्या जिभेवर तुला भान आहे का?
आता ते काय म्हणलं? लांबून आले म्हणलं की.
हा, मी तुला काय विचारतोय? किती लांबून आले ते विचारतोय मी. हा,
मी विचारून होतो त्यांना.
काय फार माझी आबरू गेले हो.
नालाय काय लांबून आला मग?
आणि तू किती छान आहेस हे विचार.
अहो मी त्यांना विचारून होतो महाराजांना, लांबून आला जाकडून यायचं नाही.
तुमची माणसाची जात आहे का?
काय लांबती सांगत गेले लांबून आलाय म्हणून.
ब्रह्मचारी साधू ज्याने सहा धुतले ते साधू झाले. घेणे पिताच्या चरणी शांती श्रीयम घेणे सत्यम सरोरम भैग्ने तयाच्या भंगनी भ्रांती म्हणे शय्यमा दानम भूषण कस्मात योगी भैयो नारायण नारायण.
अरे अरे बोच्यात बी ताकद आहे गड्या, बोच्यात ताकद आहे, बोच्यात ताकद आहे गड्या.
काय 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 म्हणतोय? बोजात मान बोलतात करा.
आईला लय गोड बोलले गड्या. नाही नाही काय सांगायचं आता त्यांना काय सांगू?
अहो त्याला सांगा ब्रह्मचारी साधू आहेत ते काशीहून आलेत म्हणायचं.
हा असं सांगायचं आहे काय?
हा,
साधा आहे नाही ते सांगत गेला लांबून आलाय हे आलाय.
आणि त्याला म्हणायचं येताना पंढरपूर करून आले.
हा बरोबर
सांगा. आणि त्याला म्हणा त्र्यंबकेश्वरला सुद्धा जाणार आहे.
बरोबर.
आणि त्याला म्हणा ब्रह्मचारी साधू आहेत परंतु साधी व्यक्ती आहे. आणि त्याला म्हणा
मोठ्याचा बैल आहे मी माग पुढं माग पुढं चोपाट केली.
तुमच्या ध्यानात राहील.
हा आवताच्या बैलाला सुद्धा असं करत नाही ते सांगतो की जेने त्याने येऊन आमचा करायचं. नुनी महाराज आले. हा थांबा जरा.
कसले महाराज आले?
काय
नुनी.
काय म्हणले की ते साप साप उठले. मी त्याला सांगितलं मी सकाळी एकच धुतलं या, अजून पाच शिल्लक आहे ते म्हणून.
ए वाटत पण बोललो बघ.
हा हा
नुनी नाही, मुनी महाराज आले असतील.
मुन्नी महाराज हे तुझ्या हे तेजा हे तेजा
हा, कुणाच्या आहे त्याला आतमध्ये पाठवून दे.
मुन्नी महाराज
तुम्ही माणसाची जात आहे का?
काय झालं?
तुम्ही इतर माणसासारखं मला समजू नका.
काय करशील काय करशील तू?
काय करीन? दोघाला जाळून भस्म करीन.
अरे राखील वतलं तर आम्ही पेटत नाही, काय जाळून भस्म करतोय. अरे असलं बुवा आम्ही लई बघतोय, घांगणा पूर्ण येळभर फिरते ती
सगळ्या गाव.
पूर्ण माझे टिकल करताय
आणि जाळून भस्म आहे. हा?
अरे ठीक आहे.
हे काय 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 हा, येऊ दे येऊ
ए,
हा
दे येऊ दे, पायताने सांगतो कोण आहे, येऊ दे येऊ दे.
काय करत्या?
तिच्या भावकी
जाळतो म्हणला का राखेल ओतलं तर पेटलो नाही आम्ही.
ये येऊ दे.
असं लय येऊ दे.
काली काली महाकाली जंगल के जादू वाली, चला ये खाली, चला हात.
हा ये.
हा तुझ्या भावकीतल्या कडे येतो ते.
काय काय जाळतो म्हणतोय, मग जाळतोय
ते काय काय कर
मंत्र चुकला आता एक, मला तुम्हाला चाळायचं नाही,
काय नीट द्या ना तर मग
मग
तुम्ही अब्दोन मेला पाहिजे, तुमच्या भोगाचं साहित्य घालवतो.
गालो आम्हाला लय कंटाळा आला त्याचा.
घालव घालव, आम्हाला कटाळा आलाय जागून जागून, त्याचं काय काम बी नाही.
काम बी नाही ना मग.
घालव.
काली काली महाकाली जंगल के जादू वाली, चला ये खाली, चला हात.
हा के केस की अरे कुठलं मंत्र मंत्राने सामान जाते अशी बॅग घालते ते महाराजांचा चापचा लावतो जा.
अरे मला तर झालं का बरोबर झाले का दिसता बरोबर
चला
आता गेला बा.
गेलं माझं राव गालो एकच मंत्र झालं वाटतं.
कुणाचं माझा बघू घालव. नाही सांगतो कुठला कुठला आहे कुठला. हा अरे ह्याची साईज धावते ती, त्यात ती बसाव.
हा
मोबाईल ठेवले मोबाईल ठेवले अजून.
मला बघ बघायला होती का? मला बघायला होती का?
अरे जुडदार यायला का अरे लय डबर पडलं यायला का?
आता येत
ए, अरे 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 दे
नाटका बसका पडला रे दोघाला बी.
आता काय काम
आता बाय इकडे अरे ए तुझ्या पाया पडतो ती रे, आज घ्या पाय त्याचं काम आहे.
आहे? थांबू नको, चल ये खाली. आ!
आयला खरंच बुवा आहे, आता मोठ भरली बघ.
होईल का माझं तसं झालं ना, माझं बी लय झालं.
आयला पण बुवा एक चूक केली,
कसले
पहिलं लांड होतं आता लांबार दिलं राव.
माझ्याकडे कारखाना आहे काय त्याचा?
नाही नाही पण मानलं तुम्हाला बरं का, त्याला लांबार दिलं पण मला डबल दिले.
होय? सांगा महाराजाला बाबा, तुमचे गुरुवरी आलेत, सद्गुरू आलेत बनाव.
जावा तुम्हाला परवानगी आहे आहे, जावा जावा.
महाराज आले तुमचे.
सद्गुरू आलेत? कुठे आहे ते? महाराज महाराज महाराज.
राजा एवढा धरे तू बाये. अरे बाबा, राजा एवढा धरे तू बाये, गुरु बाबा बाये, गदा चला ये नागरी गादी.
गुरु बापू माई कसा केला येडा गादी
माझ्या राम राम दाजी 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 दाजी.
राजे आशीर्वाद आहे.
महाराज, महाराज.